News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
देहूरोड इथं दी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देहूरोड शहरात शांती ज्योत रॅली काढून हातात मेणबत्ती ज्योत प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. प्रारंभी देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देहूरोड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे व संविधान सन्मान समिती रॅलीचे प्रमुख सल्लागार के एच सूर्यवंशी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाप्रवेशद्वार इथं संविधान प्रदान फलक जवळ देहूरोड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार म्हावळे व doctor Ramdas Tate, human right justice असोसिएशनचे चंद्रशेखर पात्रे, समितीचे समन्वयक रज्जाक शेख, मानवाधार सामाजिक संघटनांचे राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर, समितीचे खजिनदार विजय पवार, सहखजिनदार प्रकाश कांबळे, समितीचे मुख्य समन्वयक अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते संजय शेंडे आदींनी मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.